Tej Maharashtra news, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
नमस्कार, तेज महाराष्ट्र न्यूज चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अध्यात्म विचार प्रबोधिनी सामाजिक संस्थेकडून तिळसे येथे महाशिवरात्र यात्रेचे औचित्य साधत गेल्या सात वर्षांपासून भक्तांसाठी पानपोईचा अनोखा उपक्रम राबवला जात आहे. याबाबत अध्यात्म विचार प्रबोधिनी सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष धर्मभूषण हरिभक्त परायण श्री हरिश्चंद्र महाराज कुवरा यांच्याशी संस्थेचे विविध उपक्रम, ध्येयधोरणे याबाबत आमचे जव्हार तालुका प्रतिनिधी ईश्वर मुकणे यांनी केलेली खास बातचीत.
नमस्कार, मी ईश्वर मुकणे. आपण पाहत आहात तेज महाराष्ट्र न्यूज. आज आपण या ठिकाणी वाडा तालुक्यातील पालघर जिल्ह्यातील तिळसा या ठिकाणी आलो. हे जागृत देवस्थान पुरातन स्थान आहे आणि या ठिकाणी अनेक हजारो भाविक या ठिकाणी दर्शनाला येत असतात. आपल्या पालघर जिल्ह्यातील अध्यात्म विचार प्रबोधिनी सामाजिक सेवा संस्था अविरतपणे अनेक वर्षापासून या ठिकाणी पाणीपोईची व्यवस्था करते आणि खऱ्या अर्थानं या संस्थेची सगळी कौर कमिटी तसेच या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त परायण धर्मभूषण हरिश्चंद्र महाराज कोरा हे उपस्थित आहेत. तर मी त्यांना प्रश्न करेन की या संस्थेचा उद्देश काय?
नमस्कार. कर्पूरगौरम करुणावतारम संसार सार भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि. संस्थेचा उद्देश म्हणायचा विचार केला तर आपण या ठिकाणी गेले सात वर्ष हा पाणीपोई सेवा उपक्रम या ठिकाणी राबवत असतो. असे संस्थेच्या माध्यमातून अनेक असे उपक्रम आपण या ठिकाणी घेत असतो. आपल्या संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये हे उपक्रम असतात. त्यामध्ये सांगायचंच म्हटलं तर दरवर्षी गेल्या चोवीस वर्ष अविरतपणे आम्ही बालसंस्कार शिबिर घेतो की ज्या शिबिरातनं साठ ते आठ नवोदित कीर्तनकार या परिसरामध्ये निर्माण झाले की ते की ते या संस्कृती परंपरा जतन करण्याकरता धर्मप्रचार करत आहेत. आणि मृदंगाचार्य झाले, वाजवणारे गाणारे झाले. त्यानंतर गुढीपाडव्याची हिंदू वर्षाचं स्वागत म्हणून खूप मोठी भव्य रॅली गेल्या सात आठ वर्ष होत असते. त्यानंतर वृक्षारोपण दरवर्षी होत असतं. त्यानंतर तरुणांना योग्य दिशा मिळावी म्हणून अभ्यासवर्ग होत असतो. नंतर इतर भाविकांना देवदर्शन व्हावं म्हणून तीर्थाटन दरवर्षी आम्ही करत असतो, एक यात्रा करत असतो. असे सगळे उपक्रम हे समाजाच्या मनापर्यंत पोहोचण्याकरता, संस्कृती जोपासण्याकरता, परंपरा जोपासण्याकरता हे होत असतात. आणि याकरता ही संस्था तरुणांना एकत्रित करून या तरुणांच्या माध्यमातून अनेक उपक्रम आम्ही असे करत असतो. त्यातला हा एक उपक्रम पानपोई सेवा खरं तर आमच्या आमच्यात एक अतिशय सुंदर असं एक नेतृत्व करणारं आमचा एक जवळचा कार्यकर्ता होता की जो केदारनाथच्या प्रवासामध्ये त्याचं मृत्यू झाला. भगवान परमात्म्याने महादेवाने त्याला जवळ घेतलं. त्या आमच्या कार्यकर्त्याच्या आठवणीमध्ये आम्ही ही पानपोई व्यवस्था केलेली आहे. वैकुंठवासी हबाप कांती सदाशिव शिंदे अत्यंत समर्पक असा पानपोई नंतर इतरही उपक्रमात त्याचं सहकार्य असायचं. आम्हाला त्याची आठवण झाली की आमचं मन भरून येतं, पण तरीसुद्धा त्याच्या आदर्शाने सर्व तरुणांना एकत्र घेऊन ही पानपोई व्यवस्था आम्ही करत असतो. आमच्या सर्वांची मानसिकता ही आहे की सर्वा घटी राममध्ये हा ध्येय एक किंवा हरिचिया दासा हरिदाही दिशा, सर्वत्र भगवान परमात्मा बसलेला असतो. तर आम्ही महादेवाच्या पिंडीचं दर्शन न घेता पिंडापिंडामध्ये प्रत्येक माणसात जो देव बसलाय त्या उन्हातानात फिरणाऱ्या भगवंताला थोडंसं त्याला मनाची तृप्ती व्हावी, त्याचा हो त्याला विराम मिळावा, त्याला आराम मिळावा म्हणून एक पसा पाणी एक बिल्वदळ हे महादेवाच्या पूजेचं जर वैशिष्ट्य असेल तर तेच वैशिष्ट्य घेऊन, तीच मानसिकता घेऊन त्या आलेल्या प्रत्येक महादेवाला, प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक संताला, प्रत्येक भक्ताला, शिवभक्ताला आम्ही या ठिकाणी पाण्याचं दान करण्याचा उपक्रम गेले सात वर्षापासून घेतलेला आहे. आणि या उपक्रमाची वर्षभर होणाऱ्या उपक्रमाची दखल आपल्या या न्यूज चॅनलने, आपल्या या बातमीने घेतली, त्याबद्दल आपल्या न्यूज चॅनलचे, आपल्या सर्व टीमचं, आमच्या संपूर्ण कार्यकर्त्यांतर्फे खूप खूप धन्यवाद. आणि आपल्या पुढील कार्यास आम्ही शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि आमच्या वर्षभर होणाऱ्या प्रत्येक कार्याला आपण अशीच आमची दखल घेऊन आमच्या कार्याचा उद्देश समाजापर्यंत पोचावा की जेणेकरून हजारो तरुण या कार्यात उतरतील आणि या समाजसेवेला लागतील असा एक मानसिक भाव ठेवून मी परत एकदा आपणा सर्वांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. हर हर महादेव.
Tej Maharashtra news, Ishwar Mukne.